आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण महर्षी बापूजी साळुंके. मी BA first year मध्ये शिकत आहे. माझं नाव प्रियंका गणेश रोकडे. आज मी तुमच्या समोर विषय मांडते, तिची सुरक्षितता जबाबदारी कोणाची. तिची सुरक्षितता जबाबदारी कोणाची ह्या विषयामध्येच एक प्रश्न निर्माण झालेला आहे. तिची म्हणजे कोणाची? तिची म्हणजे तीच जी तुमची आई आहे, तीच जी तुमची बहीण आहे, तीच जी तुमची मुलगी आहे, तीच जी या प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक वावरणारी एक स्त्री आहे. शहर असो किंवा गाव, स्त्रीची सुरक्षितता कोणाची हा प्रश्न निर्माण होतोच ना. त्याची जबाबदारी सरकारांची आहे की समाजामध्ये प्रत्येक वावरणाऱ्या व्यक्तीची आहे? पडला ना मनाला प्रश्न? विचारा जरा स्वतःच्या मनाला आणि भेटतं का उत्तर ह्याचं बघा बघून. उत्तर भेटलंच तर चांगलंच आहे. माझ्या मते तर हे उत्तर असेलच, सरकारांची तर आहेच आहे, पण समाजामध्ये प्रत्येक वावरणाऱ्या व्यक्तीची सुद्धा ही जबाबदारी आहे. एके दिवशी काय झालं, मी सहज माझ्या पप्पांना विचारले की पप्पा, माझी जबाबदारी कोणाच्या खांद्यावरती आहे? तेव्हा पप्पा बोलले, बाळा तुझी जबाबदारी तर पूर्णपणे माझ्या खांद्यावरती आहे, पण तुझं लग्न झाल्यानंतर तुझी जबाबदारी हा तुझा जीवनसाथी घेईल. तो जबाबदारी घेईल का नाही हे मला माहिती नाही, पण ह्याचा विचार मी कधी केलाच नाही आणि कधी करणार पण नाही. इथे बसलेल्या प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये मला फक्त हेच निर्माण करायचं आहे की स्वतःची जबाबदारी घ्यायला तू शिक. तू कुठेही कमी नाहीस. अगं तू एकटी घर सांभाळू शकतीस, सगळ्या माणसांचा व्यवहार तू एकटी करू शकतीस, तर स्वतःची जबाबदारी घ्यायला तू मागे का फिरतेस? विचार जरा मनाला. एक खरंच प्रश्न विचारते मी तुम्हाला, स्वतःचं अस्तित्व घरा कुटुंबाचं सोडा, फक्त घरांच्या बाहेर पडल्यानंतर स्वतःचं अस्तित्व तुमचं काही तुम्ही निर्माण केलं आहे का? केले स्वतःचं अस्तित्व निर्माण? हा जर प्रश्न तुम्हाला पडला ना मनाला, तर तुम्ही स्वतः आरशासमोर उभा राहा आणि विचारा स्वतःला की मी माझं स्वतःचं अस्तित्व का निर्माण करू शकत नाही? एकाच भीतीमुळे ना, तर माझी जबाबदारी कोणीही घेऊ शकणार नाही. स्वतःची जबाबदारी घ्यायला तू शिक, तुझ्यामध्ये ती हिंमत आहे, तू हारू नकोस, तू डगमगू नकोस. प्रत्येक गोष्टीची जबाबदारी घ्यायला तू शिकली आहेस ना, मग स्वतःची जबाबदारी घ्यायला तू घाबरतेस का? आरशासमोर उभरल्यानंतर स्वतःला म्हण, माझ्यामध्ये काय कमी आहे जे मी स्वतः करू शकणार नाही? माझ्यामध्ये कोणती गोष्ट नाही जी मी स्वतः करू शकणार नाही. जेव्हा तू पहिलं पाऊल घराच्या बाहेर काढशील ना, अनेक लोक तुला म्हणतील, अनेक लोक तुला नाव ठेवतील, पण तू मागे फिरू नको. स्वतःची जबाबदारी घ्यायला तू शिक. तुझ्यावर कोणतं तरी संकट आलं तर चार चौघ लोक तुझ्या भोवती उभारतील, तुझा व्हिडिओ शूट करतील, तुझी बेइज्जती करतील, पण त्याच्यामधला एकही माणूस तुला मदत करायला येणार नाही. हा डोक्यात विचार तू फिक्स करून ठेव.
स्वतः जबाबदारी घेतल्यानंतर तुला कोणत्याही गोष्टीचं संकट आलं तर तू डगमगू शकणार नाहीस, हा विचार तू मनामध्ये फिट्ट कर. जेव्हा तू कोणत्या संकटात असशील ना, असं मला म्हणायचं नाही की प्रत्येक गोष्टीमध्ये आपण एकटीच समर्पित होऊ शकतो किंवा एकटीच आपण सगळी जबाबदारी तिथलं सिच्युएशन हँडल करू शकतो, असं नाहीये. स्त्रियांसाठी सरकारने खूप सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत, पण ती सुविधा आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत तिथली सिच्युएशन तुलाच हँडल करायची आहे. त्याच्यामुळे तू खमकी राहा. तू प्रत्येक माणसाला जर विचारला तर त्याचं उत्तर द्यायला शिक, स्वतःची जबाबदारी घ्यायला तू शिक. प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते की आता काय होणार, आता ह्याच्यानंतरच काय होणार, ही सिच्युएशन माझ्याकडनं होईल का, मी सांभाळून घेईल का, खूप मनामध्ये प्रश्न येतात, हे मान्य आहे. पण स्वतःची जबाबदारी घ्यायला तू घाबरू नकोस. कोणाच्या तरी खांद्यावरती तू ओझं बनून राहू नकोस. तू एक मुलगी आहेस, तुझा व्यवहार नाही, तू एक समाजामध्ये स्त्री म्हणून वावरतेस, ही तुझी चुकी नाही. त्याच गोष्टीचा तू अभिमान बाळग आणि प्रत्येक गोष्टीला तू सामोरे जा. कसं असतं ना, नवीन लग्न झालं की जोडपे सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेते, तेव्हा ते लोक काय म्हणतात, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. पण त्या अष्टपुत्राचं इष्टपुत्र झालंय का? कोणते तरी तुम्हाला म्हंटलेत की अगं तुझ्या पोटाला बाळ चांगली अशी गोंडस स्वीट मध्ये तुला एक मुलगी जन्माला येऊ दे. ती जन्माला यायच्या अगोदरच तिची जबाबदारी कशी घ्यायची, तुझी सुरक्षितता कशी करायची ह्याचा विचार करत बसते. पण घरातलेच व्यक्ती त्या मुलीला सांगा ना की बाळा तू तुझी जबाबदारी घेऊ शकतेस, तू इतकी वीकनेस नाहीयेस की तू स्वतःची जबाबदारी घेऊ शकत नाही. मुलगी ही सुंदर असणं गरजेचं नाहीये, मुलगी ही वाघीण असली पाहिजे, जी हमेशा डरकाळी फोडलीच पाहिजे तिनं. आणि मुलगी वाघीण असली ना, एक ना एक दिवशी ती डरकाळी फोडणार हे नक्कीच असते. मुलगी ही कमजोर नसते बाळा, मुलगी ही खूप काही असते. समाजामध्ये एका म्हणजे एक नवीन जन्म निर्माण करण्याची शक्ती सुद्धा एका स्त्रीमध्येच आहे आणि ती जबाबदारी ती स्वतः घ्यावी, हाच मला फक्त विचारायचा आहे. इथे बसलेल्या इथून गेल्यानंतर प्रत्येक मुलींच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे हा प्रश्न की नाही, मी माझी जबाबदारी घेऊ शकते, मी माझी सुरक्षा घेऊ शकते. आणि इथे बसलेल्या मला सगळ्या मुलींना हेच सांगायचंय की तू मागे वळून बघू नकोस, तुझी जबाबदारी, तुझी सुरक्षितता ही तुझ्याच हातामध्ये आहे. कोणत्याही गोष्टीला न डगमगता जशी तू पुढचं पाऊल टाकलेस ना, त्याच्या पुढचं पाऊल तुझं वाट बघतंय हे तू लक्षात ठेव आणि प्रत्येक गोष्टीला स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यायला तू शिक. स्त्री भ्रूण हत्या ही तर आपल्याला माहितच आहे, ह्या समाजामध्ये कितीतरी अत्याचार होते हे पण आपल्याला माहित आहे. त्याच्यामुळेच मी सांगते, स्वतःची जबाबदारी घ्यायला तू शिक. तू कोणाकडेही मागे वळून बघू नकोस. माझ्या मदतीला कोण येईल का, माझी हेल्प कोण करेल का, हा विचार तू मनामधून काढून टाक.
कारण तुझ्या मनाला तुला तुला मदत करायला इथे कोणीही येणार नाही. खूप जणांनी इथे विषय मांडला की माणुसकीच्या गर्दीत माणूस हरवत आहे. मग तूच विचार कर, तू कोणत्या अडचणीत असल्यावर तुला ते वाचवायला येतील का? नाही ना. म्हणून स्वतःची जबाबदारी घ्यायला तू शिक. पुष्कळ गोष्टी आहेत तिथं, तुला सरकार सुद्धा खूप मदत करत आहेत, पण तोपर्यंत तू खमकी राहा, तू मागे वळून बघू नकोस. प्रत्येक गोष्टीला सामोरण्यासाठी उत्तर हे तुझ्याकडे असलंच पाहिजे आणि ते असणारच. ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा आणि आपल्यामध्ये काय कमी नाही आहे हे घेण्याचा विचार जर तुम्ही जास्त केलात ना, यार मुलींचा हात कोणच पकडू शकणार नाही, हा शब्द आहे आपला. आणि मुलींना प्रत्येक गोष्टीची तिची प्रत्येक सुरक्षा असो, तिची जबाबदारी असो, ती दुसऱ्याच्या खांद्यावरती ओझं बनून तू राहू नकोस. स्वतःच्या पायावरती तू स्वतः मोठं हो आणि या समाजाला दाखवून दे की मुलगी ही स्वतःची जबाबदारी, सुरक्षितता सांभाळून ही मोठी होऊ शकते. Thank you.